एक तरुणी आपल्या रोजच्या दिनक्रमानुसार सकाळी घरून कामावर निघाली, मात्र त्या दिवशी ती परत आलीच नाही. त्यामुळे कुटुंबियांनी शोधाशोध सुरू केली. दुर्दैवानं दोन दिवसांनी अचानक तिचा मृतदेहच सापडला. ही गोष्ट आहे उरणमधील yashashree shinde नामक तरुणीची. हे प्रकरण एवढ्यावरच थांबत नाही, तर क्रूर आरोपीने यशस्वीच्या शरीरावर एवढे वार केलेत की मृतदेह बघितल्यानंतर तिच्या कुटुंबियांच्या अंगावर अक्षरशः काटाच उभा राहिला. ही हत्या नेमकी कशी झाली, या हत्येमागे कारण काय आणि हे संपूर्ण प्रकरण नेमकं काय आहे ते जाणून घेऊया या व्हिडिओतून. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे नितेश काळे. yashashree shinde ही बावीस वर्षीय तरुणी आपल्या कुटुंबाबरोबर उरण शहरात राहत होती. ती बेलापूरमध्ये एका कंपनीत कामाला होती. रोजच्या प्रमाणे दिनांक पंचवीस जुलै रोजी ती कामावर जाण्यासाठी सकाळी घराबाहेर पडली, परंतु त्या दिवशी ती परतलीच नाही. शिवाय तिचा फोनही बंद येत होता. त्यामुळं यशस्वीच्या पालकांनी तिचा शोध सुरू केला, मात्र तिचा तपास लागत नसल्यानं त्यांनी उरण पोलीस ठाण्यात ती बेपत्ता असल्याची तक्रार दाखल केली. त्यानंतर पोलिसांनी यशस्वीचा तपास सुरू केला. दिनांक सत्तावीस जुलै रोजी रेल्वे स्थानकाजवळील एका झाडीत एक मृतदेह आढळला. विशेष म्हणजे हा मृतदेह इतक्या छिन्नविच्छिन्न अवस्थेत होता की त्याची ओळख पटणंही कठीण झालं होतं. त्यानंतर पोलिसांना हा मृतदेह यशस्वीचा असल्याची शंका आल्यानं त्यांनी मृतदेहाची ओळख पटवण्यासाठी यशस्वीच्या आई-वडिलांना बोलवलं. तिच्या आई-वडिलांना कपड्यांवरून मृतदेहाची ओळख पटली आणि त्यांना जोरदार धक्का बसला. आरोपीने यशस्वीच्या संपूर्ण शरीरावर चाकूने वार केले होते. तिच्या छातीवर आणि गुप्तांगावर जखमा होत्या. शिवाय तिचा चेहरा पूर्णपणे चेंदामेंदा करण्यात आला होता. या संपूर्ण घटनेनंतर यशस्वीच्या पालकांमध्ये संतापाची लाट उसळली. यशस्वीच्या वडिलांनी daud shaikh नावाच्या व्यक्तीवर संशय घेत त्यानेच हा हल्ला केल्याचं म्हटलंय. आता हा daud shaikh नेमका कोण? तर आतापर्यंत मिळालेल्या माहितीनुसार दोन हजार एकोणीस मध्ये यशस्वीने दाऊद आपल्याला त्रास देतो अशी तक्रार तिच्या वडिलांकडे केली होती. त्यानंतर यशस्वीच्या वडिलांनी daud shaikh विरुद्ध पोलिसात तक्रार दाखल केली. पोलिसांनी दाऊदवर गुन्हा दाखल करत त्याला पॉक्सो अंतर्गत अटकही केली होती. त्यानंतर त्याची सुटका झाली. मात्र याच अटकेचा राग डोक्यात ठेवून आता बदला घेण्यासाठी त्याने हे कृत्य केल्याचं बोललं जातंय. पोलिसांनी यशस्वीचा फोन तपासला असता ती एका नंबरवर सातत्यानं कॉल करत असल्याचं त्यांना आढळलं. हा नंबर दुसऱ्या कुणाचा नाही तर दाऊदचाच असल्याची माहितीही पुढे आली. मृत्यूपूर्वी या नंबरवरून अनेकदा यशस्वी आणि दाऊदचं बोलणं झाल्याचंही कळतंय. त्यामुळे दाऊदने कर्नाटकमधून परत येत यशस्वीशी संपर्क साधला आणि तिला जाळ्यात ओढत तिची निर्घृण हत्या केल्याचा संशय व्यक्त करण्यात येतोय. daud shaikh सध्या फरार असून त्याचा शोध सुरू आहे. महाराष्ट्रासह कर्नाटकमध्ये पोलिसांची पथकं त्याचा शोध घेत आहेत. एक माहिती अशीही आहे की यशस्वीने दाऊदच्या नावाचा टॅटू बनवला होता.
त्यामुळे या दोघांमध्ये खरंच प्रेम होतं का असाही प्रश्न उपस्थित होतोय. दुसरीकडे यशस्वीच्या आई वडिलांनी या प्रेम प्रकरणाच्या बातम्या फेटाळल्या आहेत. आमची मुलगी तशी नव्हती. दोन हजार एकोणीस मध्ये आमच्या मुलीवर दबाव टाकून तिचा विनयभंग करण्यात आलाय. याला तुम्ही प्रेम प्रकरणाचं नाव देत असाल तर ते चुकीचं आहे असं त्यांनी म्हटलंय. त्यामुळे यशस्वी लव जिहादला बळी पडली असून तिच्या आरोपीला फाशीची शिक्षा द्यावी अशी संतप्त प्रतिक्रिया उरण परिसरातून उमटतीये. या हत्येचा निषेध म्हणून उरण बाजारपेठ बंद करत निषेध मोर्चा काढण्यात आला होता. आरोपी दाऊद शेखला फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी नागरिकांकडून करण्यात येते. तर दुसरीकडे यशस्वीच्या नातेवाईकांनी आरोपी दाऊदला आमच्या हातात सोपवून त्याचे तुकडे करण्याची मागणी केली आहे. या संपूर्ण घटनेमुळे दोन हजार बावीस मधील श्रद्धा वालकर प्रकरण पुन्हा एकदा प्रकर्षानं पुढे आलंय. पण सध्या प्रश्न हा आहे की प्रेमाच्या नावाखाली अशा किती निरपराध श्रद्धा आणि यशस्वीला विनाकारण आपला जीव गमवावा लागेल. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि महा एम टी बीच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.